Amravati जिल्हा स्त्री रुग्णालय डफरीन येथे कुटुंब शस्त्रक्रियेसाठी दाखल करण्यात आलेल्या पल्लवी भूषण गुडदे वय पंचवीस या तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भूलतज्ज्ञांनी ॲनेस्थेशिया इंजेक्शन दिल्यानंतर संबंधित महिला कोमात गेली होती. यानंतर गेल्या काही दिवसापासून तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र तेवीस जानेवारीच्या उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मृत महिलेच्या नातेवाईकांनी जिल्हा शल्य चिकित्सकांकडे लेखी निवेदन देत संबंधित डॉक्टर व वैद्यकीय प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. योग्य तपासणी न करता निष्काळजीपणे भूल दिल्यामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा दावा नातेवाईकांनी केला. दोषी डॉक्टरांवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी गंभीर दखल घेत जिल्हा शल्य चिकित्सकांनी चौकशी समिती नेमण्याचे निर्देश दिले आहेत. चौकशी अहवालानंतर पुढील कारवाई करण्यात येईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. या घटनेमुळं जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतो आहे.
ह्या घटनेवरून असं वाटते की वैद्यकीय क्षेत्रात माणुसकी नावाची चीज ह्या डॉक्टर लोकांनी, ह्या जिल्ह्यातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या डॉक्टर लोकांनी ही माणुसकी नावाची चीज या ठिकाणी संपूर्ण पुष्टात आणल्यासारखं ह्या ठिकाणी वाटत आहे. आज ह्या मुलाचं लहान लहान दोन बाळं आहे आणि ह्या डॉक्टरांना हे पण माहीत नाही की त्या मुलीचं वय काय आणि आपण किती काळजी घ्यावं हे या लोकांना समजत नाही. प्रायव्हेटली तसेच झाले, सरकारी तसेच झाले, नुसतं पैशांचा बाजार ह्या Amravati जिल्ह्यातल्या सगळ्या डॉक्टरांचा चालू आहे. तरी ह्या शासनाने आणि पोलीस प्रशासनाने आणि महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी ह्या जिल्ह्यावर योग्य आणि लक्ष जास्तीत जास्त या जिल्ह्यावर लक्ष देण्याची गरज आहे. प्रायव्हेट प्रॅक्टिशनर असो किंवा सरकारी यंत्रणातले डॉक्टर असो, सरकारी डॉक्टर असो, यांच्यावर आपल्या माध्यमातून माननीय आरोग्यमंत्री यांनी संपूर्ण लक्ष द्यावं हीच मी विनंती करतो. आणि ह्या माझ्या बंधूला इथं न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो.
जे आज जो मृत्यू झालेला आहे पल्लवी भूषण गुडदे, आणि ती माझी मुलगी आहे, ती कुटुंब शस्त्रक्रियासाठी डफरीन येथे भरती झाली होती तेरा तारखेला. तेरा तारखेला भरती झाल्यानंतर ते एक ते दीड महिन्याची गर्भवती पण होती. परंतु जेव्हा आपण कुटुंब शस्त्रक्रिया करून घेतो त्याच्या अगोदर तो गर्भपात करणं फार गरजेचं होतं आणि म्हणून तो गर्भपात डफरीन हॉस्पिटलला करण्यात आला. आणि जेव्हा आपण गर्भपात करतो तर त्या गर्भपातामध्ये त्या स्त्रीला कितीतरी रक्तस्राव जातो, विकनेसपणा येतो, तिचा एच बी कमी होतो आणि अशा परिस्थितीमध्ये एकदम त्या पेशंटला कुटुंब शस्त्रक्रियेकरिता घेता येत नाही.
दुसरी गोष्ट, कमीत कमी या डफरीन हॉस्पिटलच्या प्रशासनाने किंवा तिथल्या डॉक्टरांनी असं करायला पाहिजे होतं का तिला तिचा गर्भपात केल्यानंतर, अबॉर्शन केल्यानंतर तिला घरी पाठवणं गरजेचं होतं, तिला समुपदेशन करणं आवश्यक होतं आणि तंदुरुस्त झाल्यानंतर पुन्हा तिला शस्त्रक्रियासाठी बोलावणं आवश्यक होतं. हा सल्ला देणं तिथल्या डॉक्टरांचं काम होतं, परंतु त्यांनी तसं काहीच केलं नाही. उलट अबॉर्शन केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी तिला कुटुंब शस्त्रक्रियासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर ही पाहिलं नाही त्यांनी का त्या पेशंट लायबल आहे किंवा नाही आहे किंवा तो फिट आहे किंवा नाही आहे शस्त्रक्रियासाठी. त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर अकरा वाजताच्या दरम्यान नेलेलं आहे आणि जो तिथला जो भूलतज्ञ डॉक्टर असेल त्यांनी जे भूल भुलीचं जे इंजेक्शन दिलेलं आहे ॲलेस्थिनियाचं, तर ते जेव्हा मी ते डॉक्टरांना भेटलो साडेचार वाजताच्या दरम्यान, त्यांनी सांगितलं का बा पेशंटला इंजेक्शन देण्यात आलं आणि तेव्हापासून दहा ते पंधरा मिनिटानंतर हा पेशंट तुमचा कोमात गेलेला आहे. आम्ही आणण्याचा प्रयत्न केला, वाट पाहिली, पण शस्त्रक्रिया अजून केली नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु माझा एक आक्षेप आहे त्यांच्यावर का ज्यावेळेस हा भूलतज्ञ जो कोणी डॉक्टर असेल हा प्रॅक्टिशनर आहे किंवा काय, म्हणजे मला नेमकं त्याच्यावर एक हे माहिती घ्यायची आहे, त्यांच्याकडे कोणता डिप्लोमा आहे, काय सर्टिफिकेट आहे, का त्यांनी असं कोणतं इंजेक्शन दिलं का एकदम डायरेक्ट पेशंट कोमात गेला.